नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गायत्रीची आहे ती ह्या मानसीवर खूप काही आरोप करत असते आणि बोलते की हिनेच मुद्दामहून माझ्या सासूबाईंचा जो काही ॲक्सिडेंट झालेला आहे तो घडून आणलेला आहे. असं पण जेव्हा आता ही गायत्री बोलत असते तेव्हा आता तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की बास झालं तुमचं, आता हे जे काही आरोप करता ते खूप झाले आहेत. अहो वेळ काय काळ काय, तुम्हाला काही समजतं का? गांभीर्य लक्षात घेतात का? आई तिकडे हॉस्पिटलला आहे आणि इकडे लकी चार्म तुरुंगामध्ये आहे आणि अजूनही तुमच्या गेमा सुरू आहेत, असं तेजस आता ह्या गायत्रीला बोलत असतो. त्यानंतर इकडे ही गायत्री आता ह्या आपल्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगते की मी गायत्री प्रभू आहे, माझ्या सासूबाईंचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि हे माझे धीर आहेत आणि ह्या आरोपी माझ्या जाऊबाई आहेत, असंही गायत्री आता इन्स्पेक्टरना सांगते. इन्स्पेक्टर, मी तुम्हाला सांगते की हिने मारायचा का प्रयत्न केला? तेजसने मानसीला फसवलं तरीसुद्धा त्या स्वतःच्या मुलाची बाजू घेऊन हिला समजवायला गेलेल्या होत्या. मानसी खरं तर मानसी ही आमचं घर सोडून निघून गेलेली आहे. तिने घरी पुन्हा यावं आणि यांच्याबरोबर पुन्हा संसार करावा अशी त्यांची इच्छा होती. त्यासाठी समजूत काढण्यासाठी त्या तिकडे गेल्या होत्या, असं पण इकडे ही गायत्री आता ह्या पोलिसांना सांगू लागते. नंतर आता इकडे गायत्रीला पोलीस बोलतात की तुमचं स्टेटमेंट द्या आम्हाला आणि लगेच या मानेंना या गायत्रीचं स्टेटमेंट घेण्यासाठी सांगतात. त्यानंतर तेजस पोलिसांना बोलतो की अहो ह्या लकी चार्म अगदी निर्दोष आहेत, त्यांची काही चूक नाही यामध्ये, असं पण तेजस आता ह्या इन्स्पेक्टरना सांगत असतो. दुसरीकडे गायत्री ही आता या मानेंना स्टेटमेंट देत असते. तेजस आता इन्स्पेक्टरला सांगतो की अहो तुम्ही असं काही करू नका, थोडं काहीतरी ऐका आमचं. तेवढ्यामध्ये इकडे आता इन्स्पेक्टर ह्या तेजसला विचारतात की काही पुरावा आहे का, की गायत्री मॅडममुळे आम्हाला कळलं की ह्या सुनंदा प्रभूंचा जो काही ॲक्सिडेंट झालेला आहे तो ह्या मानसीने घडून आणलेला आहे, असं पण आता इन्स्पेक्टर ह्या तेजसला बोलत असतात. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूला तू जबाबदार होतास तेव्हा कंप्लेंट नोंदवायला तूच आला होतास ना, असं पण आता इन्स्पेक्टर तेजसला बोलतात. तर तेजस बोलतो की आलो होतो, त्यावेळेस मी लकी चार्मची बाजू घेतली होती, लकी चार्मने कंप्लेंट मागे घेतली होती, तुम्ही पण होतात. मला सांगा त्यांना जर माझा सूड घ्यायचा असेल तर त्यांनी कंप्लेंट का मागे घेतली असती, असं पण तेजस या इन्स्पेक्टरला सांगत असतो. तिच्या वडिलांच्या मृत्यूमुळे ज्या काही तिला वेदना झाल्यात ना त्या तुला झालेल्या नाही ते समजलंस का, असं पण ही गायत्री आता तेजसला बोलत असते. तर आता तेजस या इन्स्पेक्टरसमोर हात जोडतो आणि बोलतो की प्लीज तुम्ही या बाईवर विश्वास ठेवू नका. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की अहो या माणसाचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, तुम्ही विश्वासच ठेवू नका. तेवढ्यामध्ये तेजस खूप भडकतो. तेजस लगेच बोलतो की बाद झालं तुमची नाटकं, खूप काही नाटकी केली तुम्ही, असं पण तेजस आता गायत्रीला बोलतो. तर पोलीस बोलतात की तुझी नाटके आम्ही त्या दिवशीच बघितली. त्यानंतर आता तेजस बोलतो की मी प्लीज तुमच्यासमोर हात जोडतो, इन्स्पेक्टर, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, अहो निर्दोष आहेत ह्या लकी चार्म, असं पण तेजस आता ह्या पोलीस इन्स्पेक्टरला खूप काही बजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तरी पण आता इकडे पोलीस काही ऐकायला तयारच नसतात. नंतर आता इकडे जी गायत्री आहे ती गायत्री आता तेथून जात असते. तर गायत्रीला आता ही मानसी खूप मोठ्याने आवाज देते आणि बोलते की अहो मावशींच्या जीवाचा प्रश्न आहे, तरी तुम्ही ही माणुसकी सोडून कसं जगता, असं पण ही मानसी आता ह्या आपल्या गायत्रीला बोलत असते. तर गायत्री बोलते की तू तर सासूबाईंना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्याचं काय, हे माणुसकीला कुठे धरून आहे का, असं पण ही गायत्री आता ह्या मानसीला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलते की अहो मी कधीच असं करणारी नाही आहे आणि तुम्हाला जर वाटत असेल ना मी असं करेल तर तुम्ही मला फाशीची शिक्षा द्या, फाशी, असं पण ही मानसी आता या गायत्रीला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही गायत्री आहे ती ह्या मानसीला बोलते की दैव आणि परिस्थिती ह्या दोन गोष्टी बघाव्या लागतात. सी संपतराव सनस असं तुझं नाव आहे, असंही मानसीला आता गायत्री बोलते. नंतर तेजस आता इन्स्पेक्टरला बोलतो की तुम्हाला जर अटक करायची असेल तर यांच्याबरोबर मलाही करा. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की तू काय बोलतोस तेजस प्रभू, हे तुला जर त्यांना निर्दोष म्हणून सिद्ध करायचं असेल ना तर ठोस पुरावा आण, असं पण इकडे हे तेजस प्रभूला इन्स्पेक्टर बोलत असतात. नंतर इकडे ही जी काही मानसी आहे ती ह्या आपल्या तेजसकडे बघत असते आणि तेजससुद्धा मानसीकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की चला इन्स्पेक्टर निघते मी, कारण सासूबाईंचं तिकडे हॉस्पिटलला ऑपरेशन चालू आहे, सासरे घरी एकटेच आहे, असंही गायत्री आता पोलिसांना बोलते. तेव्हा तेजस मानसी तिच्याकडे बघत राहतात. शेवटी घराची पूर्ण जबाबदारी जी आहे ती माझ्याकडे आहे, असं पण इकडे ही मानसी आता सर्वांसमोर ह्या इन्स्पेक्टरला बोलत असते. मला जर काही हवं असेल तर मला कॉल करा, मी लगेच इथे येईल, असं ही गायत्री आता पोलिसांना बोलते आणि लगेच तेथून निघून जाते. आता तेजस या ड्रायव्हरला बोलतो की तुमच्याकडे काय पुरावा आहे, काय पुरावा आहे तुमच्याकडे, असं पण इकडे आता तेजस या माणसाला विचारत असतो आणि तेव्हा तो ड्रायव्हर आता बोलतो की मी खरंच बोलतो. आता तेजस खूप काही भडकलेला असतो. तेजस डायरेक्ट त्या ड्रायव्हरची गचांडीच धरतो आणि लगेच बोलतो की अजिबात जमणार नाही, मी माझ्या मानसीवर अत्याचार होऊन देणार नाही, तुम्हाला मला अटकच करायची आहे तर करा, मी त्यांना इथे एकटं सोडणार नाही आहे, असं पण आता तेजस या पोलिसांना सांगत असतो. तर रणजित आता तेजसला थोडंसं शांत करतो. तेजस खूपच भडकलेला असतो. रणजित बोलतो की मी वकिलांना बोलावलेलं आहे, आपण मिस मानसींचा जामीन करू, असं पण इकडे ह्या रणजित जो आहे तो ह्या तेजसला बोलत असतो. केस खूप स्ट्रॉंग आहे आणि जामीन मिळणंसुद्धा खूप अवघड आहे, तरी पण जे काही प्रयत्न आहे ते माझे सुरू असणार आहे, असं पण इकडे रणजित या तेजसला बोलत असतो. मानसी रडत असते. त्यानंतर तेजस आता मानसीजवळ जातो आणि लकी चार्मला बोलतो की लकी चार्म, मला प्लीज सांगा, जेव्हा तिथे ॲक्सिडेंट घडला तेव्हा नेमकं तिथे काय झालं होतं? आपल्याला पुरावे गोळा करावे लागणार आहे, असं पण तेजस आता मानसीला विचारत असतो. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की तुम्हाला कुणाची काळजी घ्यायची तर मावशींची घ्या आणि प्लीज मला काही विचारू नका, प्लीज तुम्ही इथून जा, असं पण इकडे मानसी रडतच या तेजसला बोलत असते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की तुम्हाला माझ्याशी नसेल बोलायचे तर आयुष्यभर बोलू नका, परंतु फक्त जे काही घडलं तेवढं मला सांगा, असं पण तेजस या मानसीला विचारत असतो. तर आता इन्स्पेक्टर या हवालदाराला बोलतात की काढा याला बाहेर जा. तर हवालदार लगेच आता तेजसचा हात धरून त्याला बाहेर नेत असतात. तेजस पुन्हा मानसीकडे वळून बघतो आणि मानसी तेजसकडे वळून बघते. तर तेजस हा अगदी जड पावलांनी जेव्हा पोलीस स्टेशनमधून बाहेर जात असतो तेव्हा मानसी तेजसकडे हळूच वळून बघत असते आणि तेवढ्यामध्ये तेजस आता तिथून जातो आणि मानसीच्या मनाला खूप वाईट वाटतं. तर आता रणजित जो आहे तो इकडे बाहेर येतो आणि या गायत्रीला बोलतो की आता मानसी कशी बाहेर पडणार आहे, तिच्या विरोधामध्ये केस खूप स्ट्रॉंग झालेली आहे, तुम्ही जी काही साक्ष दिली आहे ना आतमध्ये त्यामध्ये खूप अवघड होऊन बसलं आहे, आपल्याला तिला लवकरात लवकर बाहेर काढावं लागणार आहे, असं रणजित आता या गायत्रीला बोलतो. त्यानंतर आता रणजित बोलतो की आता ती आतमध्ये गेली आहे, मला तर अजिबात चैन पडेना. तेवढ्यामध्ये रणजितला आता ही गायत्री बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही तिला इथे येऊन भेटत जा, एकदा जर मानसी सुटली ना तर डायरेक्टली लग्न करून ती तुमच्या घरी घेऊन जा तुम्ही तिला, असं पण आता ही गायत्री या रणजितला बोलते. त्यावेळेस आता पाठीमागून हा तेजस ऐकत असतो. आता रणजित लगेच बाजू पलटवितो. रणजित लगेच या गायत्रीला बोलतो की मी बघा मानसीची सुटका यामधून करणार म्हणजे करणार. आता गायत्री या रणजितला बोलते की तुम्हाला यामध्ये पडायचीच काहीच गरज नाही आहे, मी बजे बघेल माझं, तुमचा वकील काय लायकीचा आहे हे मला माहीत आहे, असे गायत्री रणजितला बोलते. तेव्हा आता तेजस हे सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे गायत्री तिथून जाते तर रणजित आता ह्या तेजसकडे जातो आणि बोलतो की काही झालं तरी मानसीला आपण ह्या केसमधून सोडवायचं आहे. तर आता तेजस लगेच बोलतो की हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा तुम्ही कुठे होतात? तर रणजित बोलतो की हो, मी तिथे जवळच होतो. त्यावेळेस आता तेजस बोलतो की तुम्ही असे कसे अचानक आले तिथे? त्यावेळेस आता इकडे रणजित बोलतो की अहो, मानसी जिथे काम करतात तिथे आमच्या कंपनीचं प्रोजेक्ट आहे, तेव्हा मी त्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी तिथे गेलो होतो. त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की त्या आमच्या ऑफिसमधून बाहेर पडल्या आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. माझा मिस मानसींवरती पूर्ण विश्वास आहे, यामध्ये त्यांची काही चूक नाही आहे, असं रणजित आता तेजसला बोलत असतो आणि मी लवकरात लवकर त्यांची सुटका करेल हा शब्दही तुम्हाला देतो, असं रणजित आता या तेजसला बोलतो. त्यानंतर रणजित बोलतो की जाऊ द्या, आता ह्या सर्व गोष्टीवर जास्त विचार करण्यात मजा राहिलेली नाही आहे, करण्यासारखं कारणच नाही असं पण इकडे रणजित आता या तेजसला बोलत असतो. नंतर आता मानसी इन्स्पेक्टरला बोलते की अहो प्लीज मला एक फोन करू द्या ना माझ्या सासूबाईंना, त्या शुद्धीवर आल्या असतील, त्यांचं ऑपरेशन नीट झालं का नाही तेवढं विचारू द्या ना, असं पण इकडे ही मानसी आता इन्स्पेक्टरला बोलत असते.
त्यानंतर आता इकडे तेजस आणि हा दिनेश जो असतो ते खूप वाद करत असतात. दिनेश सुद्धा आता तेजसला खूप काही बडबडत असतो. त्यानंतर आता हे जे काही लकी चार्म या तेजसला सापडलेलं असतं तो हे आपल्या गीताजवळ देतो आणि गीता वहिनीला बोलतो की एवढं मानसीला द्या. तर मानसी आता ते लकी चार्म आहे ते घेऊन इकडे या पोलीस स्टेशनला आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.